बघा ना, ज्या दिवशी आपल्याला स्वयंपाक करायचा कंटाळा येतो ना, त्याच दिवशी नेमकं घरच्यांना काहीतरी वेगळं खायचं असतं आणि आपली इच्छा असते की आज काहीतरी शॉर्टकट करूया. चला मस्त अशी शॉर्टकट रेसिपी सांगते तुम्हाला मी. सुरुवातीला तर 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, भरपूर लसूण घ्यायचा आणि त्यामध्येच 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा, थोडंसं मीठ घालून छान मस्त असं खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं. तुमच्याकडे खलबत्ता नसेल, मिक्सरला वाटलं तरीसुद्धा चालेल, पण खलबत्त्यामधली चव लागते ना, खरंच अप्रतिम. तर मस्त असा माझा झणझणीत इथं खरडा बनवून तयार झालाय. आता या खरड्यापासून आपण बनवतोय मस्त खमंग असे थालीपीठ मिक्स पिठाचे. पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, मस्त असे गरमागरम तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आपला इथं खरडा तयार झालाय आणि रेसिपी बनवण्यासाठी काही झंझट नाही, झटकीपट रेसिपी तयार होते. करणारा सुद्धा खुश आणि खाणारा सुद्धा खुश. आता इथं मी सगळी पीठं अंदाजाने घेतलीत. जर तुम्ही मेजरमेंटने घेत असाल तर 2 वाटी ज्वारीचं पीठ घ्या, 1 वाटी गव्हाचं पीठ घ्या आणि अर्धी वाटी बेसन घ्या. तुम्हाला जर थालीपीठं अजून कुरकुरीत पाहिजे असतील तर थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा तुम्ही इथं वापरू शकता. तर इथे मी अंदाजानंच 3 पीठं घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये खूप सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर तुम्ही इवन मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये वाटून सुद्धा घालू शकता, पण त्याच्याने काय होतं, जे थालीपीठ किंवा धपाटे असताना त्याचा कलर चेंज होतो, ग्रीन होतो. म्हणून मी इथं बारीक कट करून घातलेत. मस्त असे पांढरे तीळ घातलेले आहेत. आता माझे पांढरे नाही, थोडे काळे मिक्स आहेत, गावरान घरचे असल्यामुळे तसं दिसतंय. 1 चमचा हळद घातली, परत थोडंसं मीठ घातलं याच्यामध्ये मी, कारण आपण मिरच्या कुटताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे आता थोडंसं कमी वापरायचं. आणि मस्त असा खलबत्त्यामध्ये कुटलेला संपूर्ण ठेचा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर कोरडा असताना छान एकदा पिठं सगळे मिक्स करून घ्या आणि थोडं थोडं पाणी घालून मस्त असं याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा. आता पीठ भिजवताना काय करायचं, फार सैल नाही भिजवायचं, कारण जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पीठ भिजवत असाल तर काय होतं, पीठ जे आहे ना ते लूज होत जातं, म्हणजे फिसफसल्यासारखं होतं. त्यामुळे पीठ थोडंसं घट्टसरच मळायचं. आणि जेव्हा आपण थालीपीठ बनवायला घेतो तेव्हा छोटा छोटा गोळा घेऊन थोडं थोडं पाणी घालून परत ते थोडंसं सैलसर केलं की छान धपाटे थापता येतात. आता हे बघा, मी थोडं थोडं पाणी घालून छान असं जे पीठ आहे ना तर ते परत एकदा चोरून घेते आणि मस्त असे थालीपीठ आपण याचे थापून घेऊयात. आता पोळपाटावरती मी कॉटनचा रुमाल ओला करून टाकलाय, डबल केलाय. शिंगल असेल तर ते थापता येणार नाही, खाली पोळपाटाला चिकटेल. माझा जो पोळपाट आहे तो मार्बलचा आहे, फरशीचा. तर तुमचा लाकडी असेल तर शिंगल कपड्यावरती सुद्धा तुम्हाला छान थालीपीठं थापता येतात. आता धपाटे छान थापून झाले, वरून थोडेसे पांढरे तीळ टाकलेत, आतमध्ये सुद्धा घातले होते, वरून सुद्धा थोडेसे लावले की दिसायला छान दिसतं आणि धपाटं खायला खमंग सुद्धा लागतं. आता जितके पातळ थापता येईल तितके पातळ तुम्ही छान असे थापून घ्या. वरून त्याला तेल लावून घ्यायचं, तेल सुद्धा सगळीकडे पसरवून झालं.
की मस्त असे त्याला 4-5 होलं पाडून घ्यायचे आणि तव्यावरती घालून घ्यायचं. आता जर तुम्हाला थालीपीठं थापता येत नसतील तर तुम्ही थोडंसं गव्हाचे पीठ जास्त घालून पीठ लावून लाटूसुद्धा शकता. लाटलेले सुद्धा थालीपीठं खूप छान होतात. हे बघा, तवा मी गॅसवरती गरम करायला ठेवला होता. आता थालीपीठ टाकून घेतले, वरून थोडासा पाण्याचा हात फिरवायचा म्हणजे काढताना अजिबात ते तुटत नाही, अगदी अलगद निघतं. उलट्या दिशेने ओढायचं म्हणजे रुमाल पटकन मोकळा होतो आणि थालीपीठसुद्धा अजिबात तुटत नाही. तर हे बघा, जे होल आहे त्याच्यामध्ये तेल सोडून घ्यायचं आणि वरून थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे जे थालीपीठ असतं ना त्याच्यावर त्याचे पांढरा पांढरा दिसत नाही, छान सगळीकडून एकसारखा कलर येतो. त्यामुळे थोडासा पाण्याचा हात लावायचा. मस्त असं पलटी करून घ्यायचं. जे काही तुम्ही अगोदरचे थालीपीठ बनवलेले असतील ते सगळे थालीपीठ एकावर एक ठेवून घ्यायचे, म्हणजे ते अजिबात वातड होत नाहीत, मऊ होतात छान असे. ही जी ट्रिक आहे ती माझ्या आजीची आहे. तर मस्त असे सगळे थालीपीठ मी इथं बनवून घेतलेत, कसले भारी दिसते तुम्ही बघा ना, तुम्ही सुद्धा नक्की बनवा. आणि आता आम्ही हे मस्त असे दही आणि आमच्या भागातली स्पेशल सोलापुरी शेंगा चटणी याच्यासोबत एन्जॉय केले. मस्त गरमागरम धपाटे, मस्त दही आणि सोलापुरी शेंगा चटणी, काय कॉम्बिनेशन आहे ना. या पावसामध्ये तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करून जावा. व्हिडिओ पाहिला.